तुतारी फास्ट आहे, म्हणजे काम करतेत ना, बोलवल्यावर कुठं बी येतेत ना, आपल्या आडी अडचणीला उभे आहेत.
तुम्ही काय
हे सगळे मुस्लिम बांधव आम्ही एकच आहे ना सर. यांचं रक्त बी लाल आहे, माझं रक्त लालच आहे ना. ते लोक करते जातीपातीचा उगं काही आलं की जातीपात काढायचं, हे हिंदू मुस्लिम काय विषयच नाही तसा. आणि इथले मुस्लिम लोक आहेत का हे सगळे माझे घरचे ते भाऊ आहेत, ते रईस हे आम्ही सगळे एका घरच्या एका ताटात जेवतो होतो रोज. जातीपातीचा विषयच येत नाही. लोक काढताना काढते ना जातीपात आले काय, तसा विषयच येत नाही काही.
Beed शहरातील निवडणुकीची रणधुमाळी अर्थातच सुरू झालेली आहे. काल जर पाहिलं तर अर्जाची छाननी पूर्ण झालेली आहे आणि पक्षाच्या वतीने जे काही उमेदवार जे अर्ज आहेत ते वैध झालेले आहेत. ते सगळेच कार्यकर्ते आता प्रत्येक वार्डात कामाला लागले आहेत आणि शहरातील मध्यवर्ती ठिकाण आहे. इथूनच जर हाकेच्या अंतरावर पाहिलं तर नगरपालिका आहे आणि जय पराजयाचे जे सगळे गणित जे असतात हेच या इथून सगळे बनतात. कारंजा टावर आहे, ऐतिहासिक ठिकाण आहे आणि तिथून आपण एक अंदाज घेऊ आणि वातावरण कसं आहे हे जाणून घेऊ, उमेदवारांचं मत जाणून घेऊ. एक फळ विक्रेते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. निवडणूक सुरू आहे, काय वार आहे बीडचं?
बीड आहे, तुतारी फास्ट आहे. मुकुंद भोसले हे थांबलेले 17 नंबर मधून, त्यांच्यावर आपण त्यांना मतदान करू, शाकीर भाईला करू तुतारीवर.
तुतारीच का बाबा, दुसरे बी भरपूर पक्ष आहेत ना.
हे चांगले मेंबर, माणसं चांगले आहेत.
बर,
ते
काय नेमकं काय केलं त्यांनी मतदार वॉर्डमध्ये? काही
वार्डमध्ये काम करतेत ना, बोलवल्यावर कुठं बी येतेत ना, आपल्या आडी अडचणीला उभे आहेत.
तुम्ही कार्यकर्ते वाटतं मुकुंद यांचे का?
हा कार्यक्रम.
कार्यकर्ते म्हणला तुम्ही त्यांचंच गुणगान गाणार. आपण पाहतो हे जी ठिकाण आहे हे खूप महत्वाचं ठिकाण मानलं जातं आणि जे काही तुतारी कोण उमेदवार आहेत हे सुद्धा ह्याच वार्डमध्ये आहे. आता संबंधित कार्यकर्ते असल्यामुळे त्यांच्या बाजूने बोलतो, पण त्यांची तयारी कशी आहे हे जाणून घेऊ आपण. तुतारीकडून तुम्हाला तिकीट जवळपास फायनल झालेलं आहे आणि तुम्ही प्रचारही करताय, काय प्रतिसाद?
प्रतिसाद एकदम चांगला आहे नागरिकांचा. जिथं जिथं मी प्रत्येक घरात डोर टू डोर माझं फिरणं चालू आहे, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक महिलांना नागरिकांना मिळतं त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कारण की आजपर्यंत Beed शहराचा विकासच झालेला नाही. आता त्यांना माहिती आहे, संदीप भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली Beed शहराचा खूप विकास आहे. संदीप भैयाने Beed शहराचे खूप कामं केलेले आहेत. आता पाण्याचा प्रश्न होता, संदीप भैयामुळे पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. Beed शहराला नगरपालिकेने 25-25 दिवसाला पाणी दिले. संदीप भैयाची आमची जर सत्ता आली तर संदीप भैया आम्ही तुम्हाला 5 दिवसाला 6 दिवसाला पाणी देणार म्हणजे देणार, हे 100%. आणि मी आता पिंगळे गल्लीत फिरतोय, पिंगळे गल्लीच्या रस्त्याचा प्रश्न आहे हा खूप दिवसापासून, म्हणजे हा रस्ताच झालेला नाही. तर तुम्ही जर तुतारी चिन्हाला जर विकास दिला आम्हाला तर आम्ही हा रस्ता 100% करणार म्हणजे करणार. हा रस्ता झाला, कारंजावरचा रस्ता झाला, हा धांडे गल्लीतला मी पहिले आमचा आता हा पिंगळे गल्ली एरिया, जुनी भाजी मंडई, कटकटपुरा हा एरिया आम्हाला नवीन आलाय. आम्हाला पहिले गेल्या वेळेस सर आम्हाला हा इकडचा एरिया होता, अजिजपुरा, खंदक, माळे गल्ली, ह्या रस्त्या ह्या एरियामध्ये तुम्ही जाऊन बघा. संदीप भैया क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या गल्लीतला एकही रस्ता सोडलेला नाही. प्रत्येक रस्ता केलेला आहे. अमृत जल योजनेचं नळ कनेक्शन दिलेलं आहे, नाली केलेली आहे, घंटा गाडी आमच्या गल्लीमध्ये रोज सकाळी येते. म्हणजे आम्ही असा एकही प्रश्न सोडलेला नाही. तर मला इकडच्या गल्लीतला विषय रस्त्याचा आणि भाजी मंडीतला रस्त्याचा विषय खूप मोठा आहे. हा मी संदीप भैयाच्या कानावरती पण घातलेला आहे. संदीप भैयांनी मला ह्या गोष्टीचा शब्दही दिलेला आहे की हा रस्ता मी 100% आपण करूनच घेऊ.
आता आपण पाहतो की 2-3 पक्ष आहेत आणि वॉर्ड पण तुमचा मोठा आहे, तर कसं राहील बरं वातावरण? तुम्हाला वाटतं, तुम्हाला विश्वास आहे?
विश्वास म्हणजे सर मला खात्रीच आहे. विश्वास एकदम 100% नाही 1000% मला खात्री आहे की इथं तुतारी चालणार, तुतारीच वाजणार आहे. या वार्डात नाही तर बीड शहरातच तुतारी वाजणार आहे. कारण की संदीप भैयांनी सर काम केलेले, विकास काम केलेले, तर सगळ्यांच्या घरात गेलेले, सुखदुःखाला संदीप भैया धावून आलेले. तर तुम्ही आता हे जनतेचं तुम्ही हे घ्या ना सर, कौल घ्या. जनता हे ऑटोमॅटिक सांगतेच की कुणाला कौल देणार आहे, काय करणार आहे.
तर मूलभूत प्रश्न पाहिले तर आहे तसेच आहेत अजून तुमच्या वॉर्डमध्ये आहेत.
तेच सांगवलं मी की बाबा आमच्या वार्डामध्ये आम्हाला धांडे गल्ली, गिराम गल्ली, तेरवी माळे गल्ली, आजीसपुरा, खंदक, हे कटकटपुरा हे आमचा सर गेल्या वेळेचा जुना वार्ड होता. पण आम्हाला काय आहे, आम्हाला हा नवीन वार्ड वाढला. आणि आमच्या वार्डामध्ये तुम्ही जाऊन बघा, मूलभूत प्रश्न आहेत का, जे रस्ता आहे, रस्ता मी प्रत्येक ठिकाणी आम्ही झालेला आहे. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न तो तो मिटलेलाच आहे. नाली साफसफाई, घंटागाडी हे म्हणजे आम्ही चालूच आहे. प्रत्येक खांब्यावरती लाईट ती पण आम्ही बसून घेतलेली. आता हा आम्हाला नवीन एरिया आलाय, त्याच्यामुळं हे आम्ही 100% प्रयत्न करणार म्हणजे करणार. आणि खात्री 100 संदीप भैयांनी शब्द दिलाय की हा रस्ता आम्ही 100% करून देणार म्हणजे देणार.
तर तुम्हाला मतदारांनी जर निवडूनच दिलं तर काय तुमचं विजन काय असणार आहे?
विजन माझं म्हणजे मी प्रत्येक रस्ता वार्डातला, हा मेन रस्ता, हा जुन्या भाजी मंडीतला रस्ता, तो रस्ता पलीकडला अग्निशामक दलाच्या समोरचा रस्ता, हे रस्ते मी करून घेणार म्हणजे करून घेणारच. संदीप भाई यांच्या मार्गदर्शनाखाली हे रस्ते पूर्ण करून घेणार. नालीचा प्रश्न असेल, घंटा गाडीचा प्रश्न असेल, लाईटवरच्या पोलचा प्रश्न असेल, मी माझं काम करण्याची पद्धत बीड शहरातल्या नागरिकांना माहिती आहे. मी नगरपालिकेमध्ये भांडून काम करतो आणि माझं काम तिथं अडतच नाही. मी काम करतो म्हणजे माझं काम करून घेतोच मी तिथं, काम ह्यांनी केलंच पाहिजे.
बरं, जातीपातीवर निवडणूक लढताय का विकासाच्या मुद्द्यावर?
नाही, विकासाच्या मुद्द्यावर सर लढतोय, जातीपातीचं नाही. हे सगळे मुस्लिम बांधव आम्ही एकच आहे सर. यांचं रक्त बी लाल आहे, माझं रक्त लालच आहे ना. हे लोक करते जातीपातीचा उगं काही आलं की जातीपात काढायचं, हे हिंदू मुस्लिम काय विषयच नाही तसा. आणि इथले मुस्लिम लोक आहेत का, हे सगळे माझे घरचे ते भाऊ आहेत, ते रईस हे आम सगळे एका घरच्या एका ताटात जेवतो होतो रोज. जातीपातीचा विषयच येत नाही. लोक काढताना काढते ना जातीपात आले काय, तसा विषयच येत नाही काही.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान,
मतदारांना
काय आव्हान करणार?
की तुम्ही 2 तारखेला सकाळी मतदानाच्या रूपामध्ये अमृता मुकुंद भोसले यांना आशीर्वाद देण्यासाठी बाहेर निघा. प्रत्येक डोर टू म्हणजे साखळीमध्ये संदीप भाईच्या, मी माझ्या जोडीदाराला शेख शाकीर भाई येतं आणि अध्यक्षपदासाठी वाघमारे येतं, त्यांच्या विष्णू वाघमारे यांच्या मिसेस आहेत. तुम्ही आम्हाला ह्या प्रभाग क्रमांक 17मध्ये तुम्ही जनतेने मतदान आणि आशीर्वाद देऊन आम्हाला आशीर्वाद द्यावा, एवढी सर्व जनतेला हात जोडून माझी विनंती आहे.
धन्यवाद तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. काय हो, ह्यांना मतदान करणार काय?
हो, करणार, नक्की करणार.
हे हिंदू मुस्लिम असं काय चाललंय का?
काय नाही, आम्ही जात करत नाही, नाही, कधीच नाही.
हा, नाही ना? बीडचं तर नाव खूप बदनाम झालं.
नाही नाही, ते करणार करणार.
हा, काय वाटतंय
येईन येईन पाटील येईन.
त्यांनाच का तुम्ही कार्यकर्ते असाल त्यांचे?
नाही नाही.
हा, कार्यकर्ते.
काय?
आम्ही जोडीला आहे, आम्ही जोडीला आहे आम्ही.
हा, Okay okay. आपण पाहतोय की बशीरगंजमध्ये आपण हे जे काय कोणता प्रभाग आहे, 17 प्रभाग मधून तुतारीकडून मुकुंद भोसले हे रिंगणात उतरलेले आहेत आणि अमृता मुकुंद भोसले आणि अजून जोडीदार शेख शाकीर ही जोडी असणार आहे.
अमृता मुकुंद भोसले, शेख शाकीर.
आपण पाहतोय की आता जरी ह्यांना विश्वास असला मतदार रूपी आशीर्वाद त्यांना मिळेल, परंतु निकालानंतर लक्षात येईल की निकाल कुणाच्या बाजूने आहे, मतदारांनी कुणाला पसंती दिलेली आहे. काय सांगाल, काय निवडणुकीच्या अनुषंगाने?
हे प्रभाग 17मध्ये मुकुंद भालेकर जे महिला राष्ट्रीय असले ते उभं टाकलेले आहे, तर त्यांचं समाजकार्य चांगलं आहे.
काय कुठं चांगलं आहे रस्ता बघा बरं तुम्ही आता त्यांच्या हा
आता रोड वगैरे नाही, आता करू म्हणले ना ते. आता इतक्या दिवसापासून कुणी केलाच नाही ना तो.
त्यांचेच आमदार आहेत, आतापर्यंत म्हणणं केलं
नाही, आता आम्हाला म्हणलं शब्द दिला त्यांनी रोड.
म्हणजे नगरपालिकेत
हो.
चला, निकालानंतर पाहूया कुणाकडे कौल जास्त आहे. त्यांना जो आत्मविश्वास आहे आणि ते काही जातीपातीचं राजकारण बाजूला सोडून विकासाच्या मुद्द्यावर ते ह्या निवडणुकीला फोकस करतात. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर.